Hello friends, good morning, शुभ सकाळ सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? मी मस्त मजेत. स्वागत करते Joshna Moon व्लॉगमध्ये. तर आली बघा फिरायला सकाळी सकाळी, आज लवकर आली. फिरून पण लवकर झालं, व्यायाम करून पण लवकर झालं आणि आता काही जास्त वेळ झालेला नाही, फक्त सकाळचे आठ वाजले. तर आज बघा साहेब गेले सकाळी सकाळी ड्युटीला आणि भाचा आहे झोपून, तो जातो तीन वाजता ट्युशनला. तर मला काही आज असे घाई गडबडीचे कामं नव्हते, तर मी आज लवकर आली फिरायला. घरचे कामं नाही केले काहीच, लवकर आली फिरायला. बसली आता इथे निवांत, फिरून झालं. तिकडच्या बाजूला बसायला गेली तर तिकडे काहीतरी कार्यक्रम होता गाण्याचा, सुगम संगीतांचा, डान्सचा. तर खूप कल्लोळ येत होता, आवाज येत होता इथे मोबाईलमध्ये. तर मी आता इकडे येऊन बसली बघा, इकडे थोडं शांत आहे वातावरण, तर मी इथे येऊन बसली. तर आज एकटा भाचा आणि मीच आहे घरी, तर आमच्या दोघांचेच कामं आहेत घरी करायचे. तर म्हटलं चला बसू थोडं निवांत, फ्रेश वाटते, मोकळं असं. घरी जायची इच्छा होत नाही, अशी झुळझुळ झुळझुळ हवा लागते इथे. त्या हवेच्या समोर तर कूलर पंखा बी फेल आहे, इतकं मस्त वाटतंय. एकतीस मे रोजी माझ्या लग्नानंतरच्या जीवनाला चोवीस वर्ष पूर्ण झाली. चोवीस वर्ष पूर्ण झालीत आणि यूट्यूब फॅमिलीने असं भरभरून प्रेम दिलं आणि शुभेच्छा तर खूप मिळाल्या यूट्यूब फॅमिलीकडून. मला चोवीस वर्ष पूर्ण झालेली आहे लग्न प्रवासात. तर या चोवीस वर्षामध्ये मी काय काय शिकले? या चोवीस वर्षामध्ये मी एकच गोष्ट शिकले, कोणीच नाही कोणाचं, सगळी मोहमाया आहे. पैसा, रिश्ते, नाते, सगळी मोहमाया आहे. शेवटी जीवन एकट्यालाच जगावं लागतं, सगळ्या अडचणीला एकट्यालाच तोंड द्यावं लागतं.